संध्याकाळची वेळ आहे, थोडी भटकंती करत या ठिकाणी नदीवर आलो आहे. एक नदी कविता मी 1993ला लिहिलेली कविता आहे, पण ती आज आपल्यासमोर वाचतो आहे. खरं म्हणजे ही प्रकाशितही आहे, पण भाचा माझा ऐकत नाही. तो म्हणे आपण ही कविता नदीकिनारी या ठिकाणी वाचूया आणि मी ते सगळे यूट्यूबला वगैरे टाकतो, असा त्याचा आग्रह आहे आणि म्हणून आम्ही नदीकिनारी या ठिकाणी आलो आहे. कवितेचे नाव आहे नदी. डोंगरदरी आईबाप तिचे, संबंध केला खूप दूरचा. सासर तिचे समुद्र, रडका झाला चेहरा पोरीचा. माहेर सोडून जाताना ती दुःखी असावी, सासरचा विचार मनात करीत असावी. शेवाळाचा शेव तिने घेतला डोईवरी, दगड धोंड्यांची भेट तिने घेतली कडेवरी. एवढ्या दूरच्या प्रवासाला ती निघाली पायी पायी, तिला जाताना माहेरची आठवण येत होती ठाई ठाई. सुखी होते माहेरघर, आता मात्र काम करावे लागेल मर मर. माहेरच्या घराला कंटाळत नाही कोणी कधी, पण ना इलाजाने सासरला निघाली नदी, पण ना इलाजाने सासरला निघाली नदी. धन्यवाद.